जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला नाही सर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. नको पुरणाची पोळी आणि गोड धोड खाया, वाटू लसणाची चटणी संग तोंडी लावाया. नको पुरणाची पोळी आणि गोड धोड खाया, वाटू लसणाची चटणी संग तोंडी लावाया. तो अति आनंदान बाई जेवला पोटभर. तो अति आनंदान बाई जेवला पोटभर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. चिकन चोपड खायाचं नाही भीमाला शौक, या समाजसेवेची त्याला लागली या भूक. चिकन चोपड खायाचा नाही भीमाला शौक, या समाजसेवेची त्याला लागली या भूक. पंचपक्वान स्वादिष्ट ना जेवला वेळेवर. पंचपक्वान स्वादिष्ट ना जेवला वेळेवर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. त्या गोऱ्या साहेबाचा होता गुलामाला धाक, पण बाबासाहेबांनी कापलं गुलामीचं नाक. त्या गोऱ्या साहेबाचा होता गुलामाला धाक, पण बाबासाहेबांनी कापलं गुलामीचं नाक. मस्का स्लाईज पुरून पाव त्यानं मारिली ठोकर. मस्का स्लाईस पुरून पाव त्यानं मारिली ठोकर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. भीमावडीन बाई खाई कांदा न भाकर. आडातल भरलंय त्या गड संजियानी, तांब्या भरून देऊ त्याला माठातल पाणी. आडातलं भरलाया त्या गडी संजयानी, तांब्या भरून देऊ त्याला माठातल पाणी. हे जेवण जिरवाया टाकू दुधात साखर, हे जीवन जिरवाया टाकू दुधात साखर. भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर. जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर, जरी झाला बॅरिस्टर तरी पडला ना विसर. भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर, भीम आवडीन बाई खाई कांदा न भाकर.